सावकारी लायसन किंवा सावकारी परवाना काढायचा आहे, कोणाकडे अर्ज केला पाहिजे, त्यासाठी कोणते कागदपत्र लागतात, आपल्याला परवाना काढल्याच्या नंतर कुठल्या कुठली गोष्टी या परवाना काढण्यासाठी लागतात हे आपण बघणार आहोत. मी ॲडव्होकेट Bapusaheb Jadhav Mumbai 24 तास या चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहोत. तर चला तर या व्हिडिओमध्ये बघूया सावकारी परवाना काढण्यासाठी कुठले कागदपत्र लागतात आणि याचा अर्ज कोणाकडे केला पाहिजे. तर मित्रांनो, सावकारी परवाना कशासाठी काढायचा, तर आपल्याकडं जर काही भांडवल असेल तर ह्या भांडवलाच्या माध्यमातून आपण सावकारी हा व्यवसाय करू शकतो आणि आपण कोणाचीही म्हणजे गरज भागू शकतो. ह्या आपल्या विचारातून आपण सावकारकी लायसन काढत आहोत असे आपण ठरवले पाहिजे. कारण या सावकारकी लायसनातून आपण शेतकरी, शेतमजूर, कष्टकरी आणि विविध लोकांना मदत करू शकतो. सावकारी लायसन काढल्याच्या नंतर आपण अव्वाच्या सव्वा म्हणजे आपण जे काही म्हणजे व्याज आकारला जाणार आहे हे आपण किती व्याज आकारलं पाहिजे आणि व्याज आकारताना त्याचे नियम काय आहेत, किती टक्केने आपण पैसे वाटप करू शकतो हे आपण या व्हिडिओमधून बघणार आहोत. तर मित्रांनो, सावकारी परवाना हा व्यवसाय करण्यासाठी खूप चांगलं काम आहे, परंतु बरेच सावकार काय करतात, अडून बघतात, लोकांचे जमिनी लिहून घेतात, लोकांचे चेक घेतात आणि त्याचा गैरफायदा म्हणून आपण वेगवेगळे उद्योग करतात. तर तसे न करता त्यालाही शासनाने काय प्रोटेक्शन दिलं आहे, काही कायदे घालून दिले आहेत, आपण किती टक्के व्याज घेतलं पाहिजे, कोणाला आपण कर्ज दिलं पाहिजे. तर आपण शेतकरी, शेतमजूर, कष्टकरी या सर्वांना आपण कर्ज देऊ शकतो. त्यांच्याकडून जर आपला परवाना जर शासन मान्य असेल तर आपण त्यांच्याकडून कायदेशीर बाबी करून घेऊन आपण त्यांच्याकडून वेगवेगळे डॉक्युमेंट घेऊ शकतो आणि त्यांना योग्य दरामध्ये आपण कर्ज उपलब्ध करून देऊ शकतो. तर आपण चला तर बघूया या कामासाठी किंवा या परवाना काढण्यासाठी कुठले कागदपत्र लागतात आणि याचा अर्ज कुठं करायचा? तर मित्रांनो, पहिल्यांदी आपण बघूया यासाठी कोणते कागदपत्र लागतात. तर बऱ्याच जणांना माहित नसतं की आपण अर्ज कुठं करायचा. सावकारकी म्हणलं की नजरेसमोर येतो अडमाप पैसा, त्याच्यानंतर तो सावकार आहे, असं आपल्या वेगवेगळ्या डोक्यामध्ये आपल्या विचार येतात. तर असं काही नाही, सावकारकी परवाना हा कोणालाही मिळू शकतो. फक्त त्याचा जे विनियोग आहे किंवा तो जो विचार आहे आपल्या डोक्यामध्ये तो काढून टाकून हा परवाना कोणालाही मिळू शकतो. तर चला तर बघूया यासाठी कोणते कागदपत्र लागतात आणि अर्ज कुठं करायचा आहे. <clears throat> तर मित्रांनो, आपल्याला पहिल्यांदी एक कागदपत्र लागतात ते म्हणजे आधार कार्ड. आधार कार्ड झाल्याच्या नंतर आपले पॅन कार्ड, <clears throat> त्याच्यानंतर आपलं उत्पन्नाचं प्रमाणपत्र लागतं, त्याच्यानंतर आपण रहिवासी प्रमाणपत्र लागतं, असे वेगवेगळे डॉक्युमेंट लागतात. तर आपण 500 रुपयाचा बॉन्ड एक लागतो. तर आता चला तर बघूया, आत्ताच बघितलं आपण कोणते कोणते कागदपत्र लागतात. तर <clears throat> यासाठी पहिल्यांदा आधार कार्ड, पॅन कार्ड, तसेच तुमचा 500 रुपयाचा बॉन्ड, उत्पन्नाचे प्रमाणपत्र आणि आपण जे स्वयं सोसायटी असेल किंवा गावामध्ये ग्रामपंचायत असेल यांचं एक ना हरकत प्रमाणपत्र लागतं. शहरामध्ये असेल तर नगरपालिकेचं ना हरकत प्रमाणपत्र लागतं. बऱ्याच ठिकाणी काय होतं, सावकारकी लायसन काढायचं म्हटल्याच्या नंतर अडवणुकीचे कामं होतात. ग्रामसेवक किंवा सरपंच हा रहिवासी म्हणजे तुमचं हे ह्याचं प्रमाणपत्र देत नाहीत, ना हरकत प्रमाणपत्र देत नाहीत. तीच गोष्ट नगरपालिके ह्याच्यामध्ये गेलं तर एखादा अधिकारी म्हणतो की बाबा जर सावकारकी परवाना तुम्हाला पाहिजे आहे तर त्याच्यासाठी उद्या या परवा या याच्यासाठी, तर आपल्याला तो परवाना खूप महत्वाचा आहे, म्हणजे ते डॉक्युमेंट खूप महत्वाचं आहे. सर्वांना आधार कार्ड, पॅन कार्ड, जागेचा जे ऑफिस आपल्याला ज्या ठिकाणी टाकायचं आहे त्याचा PTR, तसेच उत्पन्नाचे प्रमाणपत्र, हे सर्व कागदपत्र घेतल्याच्या नंतर आपल्याला 500 रुपयाच्या बॉन्डवर एक शपथपत्र द्यावं लागतं. आणि हे सर्व कागदपत्र घेऊन आपल्या सरकार या पोर्टलवर हे ऑनलाईन दाखल करून हे प्रमाणपत्र काही 8-10 दिवसामध्ये आपल्याला मिळतं आणि आपण हा व्यवसाय सुरळीत चालू करू शकतो. फक्त एवढंच त्याच्यामध्ये एवढं आहे की हा व्यवसाय करताना आपण म्हणजे वर्षाची वर्षाला हा परवाना रिन्युअल करावा लागतो.
जर हा परवाना रिन्युअल केला नाही तर राज्य सरकारने काही अटी व कायदा केलेला आहे की जर हा रिन्युअल केला नाही तर हा परवाना रद्द होऊ शकतो. त्यासाठी प्रत्येक वर्षाला आपलं ऑडिट होणं महत्वाचं आहे. आपण या परवाना काढता वेळेसच किती पैसे म्हणजे किती लाख रुपयाचा परवाना काढला आहे, आपण किती वाटप करू शकतो हे पण आपल्याला त्या परवान्यामध्ये म्हणजे प्रस्ताव दाखल करताना उल्लेख करावा लागतो आणि मगच आपल्याला हा परवाना मिळतो. तर कुठलाही गोंधळून न जाता, कुणालाही जास्त विचारपूस न करता हा परवाना आपल्याला <clears throat> लवकर आणि सुलभ ह्याच्यामध्ये मिळतो. त्यासाठी फक्त एकच काम करायचंय, ज्या वेळेस आपण आपले कागदपत्र दाखल करणार आहोत ते योग्य आणि चांगले दाखल केले पाहिजेत. चांगल्या माणसाकडे जाऊन किंवा चांगल्या तज्ज्ञ माणसाकडे जाऊन हा परवाना घेण्यासाठी आपण मदत घेतली पाहिजे. आणि मदत घेताना कोणताही मनामध्ये संशय किंवा याचं काही असं मनात आलं नाही पाहिजे. तर आपण सर्वजण हा परवाना काढण्यासाठी काही मदत लागली तर आमच्यासारख्याला कॉल करा किंवा आमच्याशी कॉन्टॅक्ट करा. आमच्या चॅनलवर जर नवीन असाल तर शेअर करा, कमेंट करा, लाईक करा आणि काही सूचना असतील तर आमच्या कमेंट बॉक्समध्ये लिहा. एवढंच बोलतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.